S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरतीचे मागच्या वर्षीचे प्रश्न सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर विषयवार आपण पुढे जाणार आहोत. तर सर्वप्रथम आपण संविधानावर आधारित सर्व प्रश्न टॉपिक वाईज घेणार आहोत. आज आपण ब्रिटिशकालीन कायदे किंवा ऐतिहासिक पार्श्वभूमी या टॉपिकवरती मागे विचारण्यात आलेल्या प्रश्नांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, कोणत्या कायद्याने खुल्या स्पर्धेची प्रणाली सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे अठराशे त्रेपन्नचा कायदा. या कायद्याने खुल्या स्पर्धेची प्रणाली सुरू केली आणि अठराशे चोपन्नमध्ये त्यासाठी लॉर्ड मेकॉले समिती स्थापन करण्यात आली होती. प्रश्न पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे, कारण या अठराशे तेहतीसच्या कायद्याअंतर्गत भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आला होता. त्याच्या अगोदर तो बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जात होता. त्याच्यानंतर तो होता लॉर्ड विल्यम बेंटिक. या कायद्यात खुल्या स्पर्धेची तरतूद नव्हती अठराशे तेहतीसच्या कायद्यात. त्याच्यानंतर अठराशे तेराचा कायदा, या अंतर्गत ब्रिटिशांची भारतातील मक्तेदारी संपवण्यात आली होती. या कायद्यामध्ये खुल्या स्पर्धेची तरतूद नव्हती. अठराशे एकसष्टच्या कायद्याअंतर्गत अध्यादेश आणि पोर्टफोलिओ म्हणजेच खातेवाटपाच्या तरतुदीबाबत त्यामध्ये उल्लेख होता, म्हणून याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अठराशे त्रेपन्न आहे. प्रश्न क्रमांक दोन, कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? काळा कायदा. पर्याय एक मोर्ले मिंटो, पर्याय दोन मोंटेगू चेम्सफोर्ड, पर्याय तीन एकोणीसशे पस्तीसचा कायदा, पर्याय चार रोलेट कायदा. तर या ठिकाणी मोर्ले मिंटो हा कायदा एकोणीसशे नऊला आलेला आहे, म्हणून या कायद्याच्या संदर्भात काळा कायदा असं कोणीही उल्लेख केला नव्हता. पर्याय एक चुकीचा आहे. पर्याय दोन मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा हा एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यालाच मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा असे म्हटले जाते, म्हणून या कायद्याला कुणी काळा कायदा म्हटलं नव्हतं. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यासंदर्भात देखील असा कोणी उल्लेख केला नव्हता. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार रोलेट कायदा. तर या रोलेट कायद्याचे खरे अधिकृत नाव हे अराजकीय क्रांतिकारी गुन्हे कायदा असे होते. ते एकोणीसशे एकोणीसला हा कायदा आला होता. तर याला रोलेट कायदा असे का म्हणतात? कारण सिडनी रोलेट नावाचा एक ब्रिटिश न्यायाधीश होता, त्याने या कायद्याच्या शिफारशी केल्या होत्या, म्हणून त्या कायद्याला रोलेट कायदा असे देखील म्हटल्या जाते. आणि या रोलेट कायद्याला महात्मा गांधींनी काळा कायदा असा उल्लेख केला होता. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या कायद्याने लोकसेवकाच्या निवडीची खुली स्पर्धा प्रणाली सुरू केली? हा मागेच आपण प्रश्न बघितला होता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अठराशे त्रेपन्नचा कायदा. नंतर प्रश्न क्रमांक चार, कायदेमंडळाचा विस्तार व लोकनियुक्त सदस्यांचे बहुमत या मोंटेगू चेम्सफोर्ड हा शब्द महत्त्वाचा इथे, मोंटेगू चेम्सफोर्ड यांनी सुचवलेल्या सुधारणा करणारा कायदा केव्हा अंमलात आला? तर मोंटेगू चेम्सफोर्ड हा कायदा मित्रांनो एकोणीसशे एकोणीसचा कायदा आहे. मोंटेगू हे भारत मंत्री होते तर चेम्सफोर्ड हे व्हाईसरॉय होते त्यावेळचे, म्हणून या एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यालाच मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा असे देखील म्हटले जाते. आणि हा मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा एकोणीसशे एकोणीसचा आहे, म्हणून याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक एक हा एकोणीसशे नऊचा कायदा, याच कायद्याला मोर्ले मिंटो कायदा असे देखील म्हटले जाते, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. एकोणीसशे आठ असा कुठलाही कायदा नव्हता, एकोणीसशे वीस असा या वर्षी तर कोणताही असा कायदा नव्हता, म्हणून चौथ्या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे एकोणीसचा कायदा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या कायद्याने भारतात सांप्रदायिक मतदारांची ओळख करून दिली? तर पर्याय एक भारतीय परिषद कायदा. तर या कायद्याने आपल्याला दोनच गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत, अध्यादेशाची तरतूद आणि दुसरी खातेवाटप म्हणजेच पोर्टफोलिओ पद्धत. म्हणून या कायद्याने कोणत्याही सांप्रदायिक मतदारांची ओळख केली नाही. पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक दोन भारतीय परिषद कायदा अठराशे ब्याण्णव, याही कायद्यात अशी कुठली तरतूद नव्हती, म्हणून पर्याय क्रमांक दोन देखील चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीन भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ, तर या एकोणीसशे नऊच्याच कायद्याला मोर्ले मिंटो असे देखील म्हटले जाते. मोर्ले हा भारत मंत्री होता आणि मिंटो हा व्हाईसरॉय होता आणि लॉर्ड मिंटो या व्हाईसरॉयलाच सांप्रदायिक मतदारसंघाचे जनक देखील म्हटल्या जाते, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. पर्याय क्रमांक चार भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस, यामध्ये या संदर्भात काही महत्त्वाच्या बाबी ध्यानात ठेवायच्या. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याअंतर्गत फेडरल कोर्टाची स्थापना झाली होती. त्यानंतर आर बी आय स्थापनेची फक्त तरतूद होती, परंतु आर बी आय स्थापनेची तरतूद एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात जरी असली तर आर बी आयची स्थापना मात्र वेगळ्या कायद्याने झाली. तो कायदा होता एकोणीसशे चौतीसचा कायदा, त्यानुसार एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला आर बी आयची स्थापना करण्यात आली. ह्या त्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग व संयुक्त लोकसेवा आयोग या स्थापनेची तरतूद एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात होती. म्हणून यामध्ये सांप्रदायिक मतदाराच्या ओळखीचा कुठल्याही तरतुदी एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात नव्हती. तर उलट एकोणीसशे नऊच्या कायद्याने सर्वप्रथम मुस्लिमांना सांप्रदायिक मतदाराची प्रतिनिधित्वाची अधिकार देण्यात आले. एकोणीसशे नऊच्या कायद्यात मुस्लिमांना दिले. नंतर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यात मुस्लिमांव्यतिरिक्त शीख आणि इतरांना भेटले आणि एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात कामगार आणि इतर वर्गाला देखील ते अधिकार देण्यात आले होते. तर प्रश्न क्रमांक पाचचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? हा प्रश्न दोन हजार तेवीसचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला तेवीस जून चारी पर्यायामध्ये सारखे आहे, म्हणून आपल्याला या युद्धाचे जर वर्ष माहीत असेल तर हे पर्याय क्रमांक दोन आपण काटू शकतो, सतराशे अडुसष्ट काही संबंध नाही. पर्याय तीन आपण काटू शकतो, सतराशे अठ्ठावन्न देखील याचा संबंध नाही. आणि पर्याय क्रमांक चार सतराशे पंचावन्नचा देखील काही येथे संबंध नाही. प्लासीचे युद्ध हे सतराशे सत्तावन्नला झालेले आहे. तारीख होती तेवीस जून सतराशे सत्तावन्न. आणि या प्लासीच्या युद्धाने ब्रिटिशांना बंगाल या प्रांतामध्ये त्यांचं सार्वभौमत्व प्रस्थापित झालं, त्यांची सत्ता प्रस्थापित झाली. म्हणून आधुनिक भारताची जो काही आपण अभ्यास करतो आधुनिक भारताचा, तो आपण प्लासीच्या युद्धापासून तर पुढे आधुनिक भारताच्या इतिहासाचा आपण अभ्यास करतो. म्हणून प्लासीच्या युद्धाचा महत्त्व आपल्याला ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, कोणत्या कमिशनच्या विरोधात निदर्शनात जखमी झालेले लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला? हा प्रश्न परभणी नंदुरबार पोलीस भरती दोन हजार सतराला विचारण्यात आला. तर मोंटेगू कमिशन असं कोणतं कमिशन नव्हतं. मोंटेगू हा भारत मंत्री होता, तर चेम्सफोर्ड हा व्हाईसरॉय होता. मोंटेगू चेम्सफोर्ड एकोणीसशे एकोणीसचा कायदा होता. तर त्या एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यामध्येच एक तरतूद होती की एकोणीसशे एकोणीसचा कायदा लागू झाल्यानंतर दहा वर्षानंतर एक कमिशन स्थापन करण्यात येईल आणि त्या कमिशनचा उद्देश काय असेल तर एकोणीसशे एकोणीसचा कायदा कितपत यशस्वी झाला किंवा अपयशी झाला याची पडताळणी करण्याचं होतं. मग कमिशन येणार होतं एकोणीसशे एकोणतीसला, परंतु दोन वर्ष अगोदरच म्हणजे एकोणीसशे सत्तावीसला ते कमिशन पाठवण्यात आले भारतात. तर त्या कमिशनचे अध्यक्ष होते जॉन सायमन. अध्यक्षासहित एकूण या कमिशनमध्ये सात सदस्य होते, तर त्यात कोणताही भारतीय नव्हता, म्हणून आपल्या भारतीयांनी त्याचा विरोध केला आणि त्या विरोध करत असताना लाला लजपतराय यांच्यावरती लाठीचार्ज झाला होता आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला होता. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सायमन कमिशन. सायमन कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनात लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला. माउंट बॅटन कमिशन किंवा माउंट बॅटन हे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते. यांनीच तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला माउंट बॅटन योजना जाहीर केली होती आणि त्या माउंट बॅटन योजनेनुसारच भारताची फाळणी देखील पुढे झाली होती एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्याने. म्हणून पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे, पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे, चौथा पर्याय येत नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सायमन कमिशन. नंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? भारतातील व्यापारी मक्तेदारी महत्त्वाचा कीवर्ड इथे आहे. तर हा कोल्हापूर दोन हजार सतराला पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न. तर अठराशे पर्याय क्रमांक एक पाहतोय आपण, अठराशे तेहतीसचा सनदी कायदा. तर अठराशे तेहतीसच्या सनदी कायद्याने चहा आणि चीनची व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आणली होती, म्हणून अठ पहिला पर्याय क्रमांक चुकीचा आहे. अठराशे तेराचा सनदी कायदा जो आहे तर या अठराशे तेराच्या सनदी कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी पूर्णतः संपवण्यात आली होती, म्हणजे रद्द करण्यात आली होती आणि चहा व चीनची ठेवण्यात आली होती. अठराशे तेराच्या कायद्याअंतर्गत भारताची रद्द करून चहा व चीनची ठेवण्यात आली होती व चहा व चीनची व्यापारी मक्तेदारी पुढे अठराशे तेहतीसच्या कायद्याने ती पूर्णतः रद्द करण्यात आली होती. तर सतराशे चौऱ्याहत्तरचा असा कुठलाही कायदा नव्हता आणि पर्याय क्रमांक चार देखील हा चुकीचा आहे. यामध्ये मक्तेदारी रद्द करण्यासंदर्भात काही तरतूद नव्हती, म्हणून आठ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे तेराचा सनदी कायदा. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध झालेला निवाडा रॅमसे मॅकडोनल्ड, हे रॅमसे मॅकडोनल्ड तेव्हाचे ब्रिटिश पंतप्रधान होते, यांनी केव्हा जाहीर केला? तर जातीय निवाडा सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीसला जाहीर केला, म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. सतरा ऑगस्ट काही संबंध नाही, वीस ऑगस्ट संबंध नाही या प्रश्न इथे, आणि अठरा ऑगस्ट देखील चुकीचा पर्याय आहे. तारीख आपल्याला पाठ पाहिजे. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीसला जातीय निवाडा जाहीर झाला. या जातीय निवाड्याच्या विरोधामध्ये गांधीजी येरवडा तुरुंगामध्ये, पुणे येथील येरवडामध्ये आमरण उपोषण केले आणि त्यांची अशी मागणी होती की हा जातीय निवाडा रद्द व्हावा आणि अस्पृश्यांना त्या त्याच्या बदल्यामध्ये राखीव जागा देण्यात याव्या. म्हणून चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला येरवडा जेलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार घडून आला आणि त्या पुणे कराराच्या अंतर्गत रॅमसे मॅकडोनल्ड यांनी जाहीर केलेला जातीय निवाडा रद्द करण्यात आला आणि त्या जातीय निवाड्याच्या ऐवजी अस्पृश्यांना राखीव जागाची तरतूद करण्यात आली होती पुणे कराराच्या माध्यमातून. म्हणून जातीय निवाड्याची तारीख सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस आणि आपल्याला पुणे कराराची तारीख पाठ पाहिजे, ती होती चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. यानंतर प्रश्न क्रमांक दहा, पुणे करारास कारणीभूत ठरलेला. आपण अगोदरच म्हणलं पुणे करार चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. पुणे करारास कारणीभूत ठरलेला जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये प्रसिद्ध झाला, तो यांनी जाहीर केला होता. तर हा प्रश्न दोन हजार सोळाला विचारण्यात आला होता. तर त्यावेळेचे ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनल्ड, मागच्याच प्रश्नात आपण याचा उल्लेख केला होता, तर जातीय निवाडा रॅमसे मॅकडोनल्ड यांनी जाहीर केला होता. तर पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे, कारण जॉर्ज बुश हे अमेरिकेचे दोन हजार एक ते नऊ दरम्यान त्रेचाळीसावे राष्ट्रपती होते जॉर्ज बुश, म्हणून यांचा काही संबंध इथे नाही. लॉर्ड माउंटबॅटन आपण अगोदरच बघितलं, हे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय व स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. यांनीच माउंटबॅटन योजना जाहीर केली होती तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस. त्या माउंटबॅटन योजनेला अंमलात आणण्यासाठी भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस लागू करण्यात आला आणि त्यानुसार दोन राष्ट्राची निर्मिती करण्यात आली होती. म्हणून या ठिकाणी लॉर्ड माउंटबॅटन पर्याय चुकीचा आहे आणि योग्य उत्तर आहे रॅमसे मॅकडोनल्ड.
त्यानंतर पुढीलपैकी युद्धांची त्यांच्या कालानुक्रमाने सुरुवातीपासून अलीकडच्या काळापर्यंत मांडणी करा म्हणतात. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे, जे महत्त्वाचे एकूण चार ते पाच युद्ध झालेले आहेत इतिहासामध्ये त्यांच्या तारखासहित आपल्याला पाठ पाहिजे. तर आपण अगोदर त्या तारखा पाहूयात. तर सर्वप्रथम तेवीस जून सतराशे सत्तावन्नला प्लासीचे युद्ध झाले होते. तेवीस जून सतराशे सत्तावन्न प्लासी. तर या प्लासीच्या युद्धामुळे ब्रिटिशांना बंगालमध्ये सार्वभौमत्व मिळाले होते. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर सतराशे एकोणसाठला बेदाराची लढाई झाली होती. या बेदाराच्या लढाईमध्ये इंग्रजांनी डचांचा पराभव केला. त्याच्यानंतर बावीस जानेवारी सतराशे साठला वांदिवासची लढाई झाली होती. या वांदिवासच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी फ्रेंचांचा पराभव केला. त्याच्यानंतर चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला तिसरे पानिपत युद्ध झाले होते. या तिसऱ्या पानिपतच्या युद्धामध्ये अहमदशाह अब्दालीने मराठ्यांचा पराभव केला होता. त्याच्यानंतर महत्त्वाचे युद्ध आहे बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट बक्सारचे युद्ध. तर या बक्सारच्या युद्धामध्ये इंग्रजांनी मीर कासिम नवाबचा बंगालचा नवाब होता, शुजाउद्दौला अवधचा नवाब होता व शाह आलम दुसरा मुघल सम्राट होता. या तिघांचाही पराभव इंग्रजांनी बक्सारच्या युद्धात केला आणि बक्सारच्या युद्धानंतर इंग्रजांचे उत्तर भारतामध्ये वर्चस्व प्रस्थापित झाले होते. असे एकूण हे पाच युद्ध आपल्याला त्यांच्या तारखासहित पाठ पाहिजे. त्याच्यानंतरच एक महत्त्वाचे युद्ध चौथे म्हैसूर युद्ध हे चार मे सतराशे नव्याण्णवला झाले होते. या चौथ्या म्हैसूर युद्धामध्ये टिपू सुलतानचा पराभव केला होता इंग्रजांनी आणि ते म्हैसूरचा प्रांत आपला काबीज केला होता. तर या ठिकाणी आपल्याला कालानुक्रमाने जात असताना आपण पाहिले प्लासीचे युद्ध सतराशे सत्तावन्नला झाले आहे, म्हणून पहिले युद्ध इथे प्लासीचे असले पाहिजे, म्हणून मा आपल्या चारपैकी पर्यायामध्ये ब हे पहिल्या क्रमांकाला असले पाहिजे. पर्याय क्रमांक एकला ब सुरुवातीला नाही म्हणून पर्याय क्रमांक एक कटतो. इथे क सुरुवातीला आहे, इथे ब पाहिजे होता म्हणून दोन पण चुकतो. तीन पर्यायामध्ये पण क सुरुवातीला दिला आहे, बाकी आपल्याला काही वाचण्याची गरज नाही, तर म्हणून तीन पण चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार पाहूया. ब प्लासीचे युद्ध आपण बघितले सतराशे सत्तावन्न, त्याच्यानंतर क आपण बघितले सतराशे एकसष्ट पानिपतचे युद्ध म्हणून ब नंतर क येणार. त्याच्यानंतर अ सतराशे चौसष्ट आपण बघितले बक्सारचे युद्ध म्हणून ब क अ येणार. आणि त्यानंतर ड चौथे म्हैसूर युद्ध सतराशे नव्याण्णवचे म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, बक्सारची लढाई कधी झाली? बक्सारच्या लढाईचे आपल्याला तारीख विचारले. तर मागच्या प्रश्नामध्ये आपण क्रमवार पद्धतीने चार ते पाच युद्धांच्या तारखेसहित आपण चर्चा केली होती. तर या ठिकाणी तेवीस जून सतराशे सत्तावन्न पर्याय क्रमांक एक हा चुकीचा आहे, कारण तेवीस जून सतराशे सत्तावन्नला प्लासीचे युद्ध झाले होते. आपल्याला प्रश्नात विचारले बक्सारचे युद्ध, त्यामुळे पहिला क्रमांक चुकतो. त्यानंतर पर्याय क्रमांक चार देखील येथे चुकतो, कारण सतराशे सत्तावन्नला प्लासीचे युद्ध झाले होते, बक्सारचे नाही. त्यानंतर तेवीस जून आपल्याला माहीत आहे ही प्लासीच्या युद्धाची तारीख होती. सतराशे चौसष्ट जरी वर्ष असले तरी तारीख चुकीची आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन चुकतो. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक दोनकडे येऊया. बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट या दिवशी बक्सारची लढाई झाली होती आणि या बक्सारच्या युद्धामुळे इंग्रजांचे उत्तर भारतामध्ये पूर्ण सार्वभौमत्व प्रस्थापित झाले आणि संपूर्ण भारतात सत्ता प्रस्थापित करण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झाला होता. तेव्हाचे गव्हर्नर रॉबर्ट क्लाईव्ह होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या प्लासीची लढाई व बक्सारची लढाई या लढाया खालीलपैकी अनुक्रमे कोणत्या वर्षी झाल्या? तर सलग प्रश्न आलटून पालटून एक कधी तारखा कधी वर्ष किंवा थोडासा बदल करून विचारले जातात, म्हणून मागच्या वर्षीचे प्रश्न आपल्याला तोंडपाठ तोंडपाठच असले पाहिजे. त्यामुळे आपल्याला अभ्यासाची योग्य दिशा समजते आणि आपला अभ्यास योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. तर तेरावा प्रश्न औरंगाबाद म्हणजेच आजचे छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती दोन हजार एकवीसला विचारण्यात आला होता. तर प्लासीची लढाई आपल्याला माहीत आहे पहिलं सतराशे सत्तावन्नला झाली, म्हणून पर्याय क्रमांक एकमध्ये सतराशे पासष्ट संबंध नाही, पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीनमध्ये सतराशे पंचावन्न दिले सुरुवातीला, म्हणून हा आपण काटू शकतो. पर्याय क्रमांक चार अठराशे दोन याचा तर कुठेही दूरदूर संबंध नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार पण चुकीचा आहे. तर उरलेला पर्याय क्रमांक दोन हे याचे योग्य उत्तर आहे. सतराशे सत्तावन्न प्लासीचे युद्ध आणि सतराशे चौसष्ट बक्सारचे युद्ध असं याच्या अनुक्रमे या प्लासी आणि बक्सारच्या युद्धाच्या वर्षी आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? रायगड पोलीस भरती दोन हजार चोवीसचा हा प्रश्न. तर अठराशे अठ्ठावन्नला जो कायदा आला होता मित्रांनो, सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे अठ्ठावन्न या काळात कंपनीची राजवट होती, परंतु अठराशे अठ्ठावन्नपासून एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत ब्रिटिश राजगृहाची राजवट म्हणून ओळखले जाते. या दरम्यान जो कंपनीच्या काळामध्ये जो गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जात होता, तर अठराशे अठरा नंतर राणीने आपल्याकडे जबाबदारी घेतली व ब्रिटिश राजगृहाची राजवट चालू केली. या अठराशे अठ्ठावन्नच्याच कायद्याअंतर्गत पहिल्याचा गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाईल अशी तरतूद करण्यात आली आणि असा पहिला व्हाईसरॉय होता लॉर्ड कॅनिंग, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर अठराशे एकसष्टच्या बाबतीत आपल्याला दोन गोष्टी पाठ करायच्या आहेत. एक, अध्यादेशाची तरतूद अठराशे एकसष्टला होती, दुसरी पोर्टफोलिओ सिस्टम म्हणजेच खातेवाटप पद्धत. ह्या दोन गोष्टी आपल्याला अठराशे एकसष्टसाठी ध्यानात ठेवायच्या. एकोणीसशे सत्तावन्न काही संबंध नाही याचा. त्यानंतर एकोणीसशे एकोणीस हा आपण अगोदर बघितलेला आहे, यालाच मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा असे देखील म्हटल्या जाते. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यालाच मोंटेगू चेम्सफोर्ड कायदा असे देखील म्हटले जाते आणि याचा आणि या प्रश्नाची काही संबंध नाही, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरल हा आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाणार होता. नंतर प्रश्न क्रमांक पंधरा, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हाईसरॉय. सोलापूर दोन हजार चोवीसचा प्रश्न, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हाईसरॉय. तर सतराशे सत्तावन्नचे जेव्हा उठाव झाला त्यावेळी लॉर्ड कॅनिंग हा गव्हर्नर जनरल होता, परंतु सतराशे सत्तावन्नच्या उठावानंतर अठराशे अठ्ठावन्नपासून ब्रिटिश राजगृहाची राजवट चालू झाली आणि त्या अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यालाच सुशासन कायदा असं देखील म्हटलं जाते. या अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याअंतर्गत एक तरतूद करण्यात आली की अगोदरचा गव्हर्नर जनरल हा आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाणार. म्हणून आपला शेवटचा गव्हर्नर जनरल जो कंपनीच्या काळात होता तो लॉर्ड कॅनिंग होता व तोच अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यापासून नंतर व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाणार होता. असा पहिला व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग होता. म्हणून पर्याय क्रमांक एक याचे योग्य उत्तर आहे. लॉर्ड मेकॉले इथे संबंध नाही. आपण अठराशे त्रेपन्नच्या कायद्याअंतर्गत जी खुल्या स्पर्धेची तरतूद करण्यात आली होती त्या अठराशे त्रेपन्नच्या कायद्यातील खुल्या स्पर्धेच्या तरतुदी संदर्भात एक समिती स्थापन करण्यात आली होती अठराशे चोपन्नला. तर त्या समितीचे अध्यक्ष होते लॉर्ड मेकॉले, म्हणून इथे याचा संबंध नाही. तर लॉर्ड माउंटबॅटन भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते, म्हणून इथे याचा संबंध नाही. लॉर्ड डफरीन हा देखील एक महत्त्वाचा गव्हर्नर जनरल झालेला आहे, म्हणून याचा इथे देखील संबंध नाही आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार बंगाल बंगालचा गव्हर्नर जनरल व हा भारताचा गव्हर्नर जनरल बनला? तर या ठिकाणी मोर्ले मिंटो सुधारणा हा पर्याय चुकीचा आहे, याच्या तरतुदी आपण अगोदर पाहिल्या आहे. त्यानंतर भारत सरकार कायदा अठराशे अठ्ठावन्न हा देखील चुकीचा आहे. या कायद्याने तर गव्हर्नर जनरल हा व्हाईसरॉय केला होता. इंडियन कौन्सिल ॲक्ट अठराशे एकसष्ट याचाही इथे संबंध नाही. पर्याय क्रमांक चार हे याचे योग्य उत्तर आहे. अठराशे तेहतीसच्या कायद्याअंतर्गत बंगालचा गव्हर्नर जनरल आता भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जाईल अशी तरतूद करण्यात आली होती. याच अठराशे तेहतीसच्या कायद्याअंतर्गत केंद्रीकरणाचा सर्वोच्च बिंदू गाठला गेला होता. केंद्रीकरण म्हणजे काय, तर तीन प्रांत जे होते मद्रास, कलकत्ता आणि बॉम्बे, तर मद्रास आणि बॉम्बेच्या गव्हर्नरचे अधिकार काढून घेऊन कलकत्त्याच्या गव्हर्नर देण्यात आले. अशा प्रकारे केंद्रीकरणाचा सर्वोच्च बिंदू गाठण्यात आला होता. म्हणून अठराशे तेहतीसच्या कायद्याअंतर्गत भारताचा गव्हर्नर जनरल होणारा पहिला गव्हर्नर जनरल हा लॉर्ड विल्यम बेंटिक होता, हे ध्यानात ठेवायचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल, बिहार व ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्याकडून दिवाणी स्वीकारले? तर आपल्याला एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे, सतराशे चौसष्टला बक्सारचे युद्ध झाले. यामध्ये इंग्रजांनी मुघलांचा सम्राट शाह आलम दुसरा, अवधचा नवाब शुजाउद्दौला व बंगालचा नवाब मीर कासिम या तिघांचाही पराभव केला आणि उत्तर भारतामध्ये आपली सत्ता प्रस्थापित केली सतराशे चौसष्टच्या बक्सरच्या युद्धानंतर. त्यामुळे सतराशे पासष्टला रॉबर्ट क्लाईव्हला बंगाल, बिहार व ओरिसा येथील दिवाणी अधिकार भेटले आणि सतराशे पासष्टलाच रॉबर्ट क्लाईव्हने दुहेरी शासन पद्धती लागू केली होती. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सतराशे पासष्ट. सतराशे एक्क्याऐंशी सुधारणा कायदा आला होता, ज्यामध्ये सतराशे त्र्याहत्तर अंतर्गत जे काही सर्वोच्च न्यायालय स्थापन केले होते कलकत्ता येथे त्या सर्वोच्च न्यायालय आणि गव्हर्नर जनरल यातील वाद सोडवण्यासाठी सतराशे एक्क्याऐंशीला सुधारणा कायदा आणण्यात आला होता, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. सतराशे अठ्ठ्याहत्तर असा कुठलाही कायदा नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन चुकीचा आहे. सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्याअंतर्गत हा पहिला नियामक कायदा होता. या अंतर्गत आपण पाहिलं की कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती. आता बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जाणार होता. त्यानंतर हे सतराशे त्र्याहत्तरचा कायदा नियमनाचे पहिले पाऊल म्हणून ओळखले जाते, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन सतराशे पासष्ट आहे. तर अशा प्रकारे आपण एकूण सतरा प्रश्न ऐतिहासिक पार्श्वभूमी या टॉपिकवरील पाहिले. असंच आपण पुढे एक एक टॉपिक कव्हर करून संपूर्ण सामान्य ज्ञानाचा अभ्यास करणार आहोत. तर पुढील टॉपिक आपला असणार आहे राज्यघटनेची निर्मिती. यावरील जे काही प्रश्न असतील मागच्या वर्षीचे आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. तर आपले टेलिग्राम चॅनल व यूट्यूब चॅनल आहे S S Gaikwad या नावाने, तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.